शहीद महाविद्यालयाच्या विद्यार्थिनी या जगाशी भिडणाऱ्या आत्मविश्वासू आणि कर्तृत्ववान महिला आहेत. त्यांच्या जिद्दी, मेहनती आणि कलागुणांमुळे नवी दिशा मिळत आहे, असे गौरव उद्गार सुप्रसिद्ध उद्योजक आणि लेखक उत्तम फराकटे यांनी काढलं. SNDT महिला विद्यापीठ आयोजित यूथ फेस्टिवलमध्ये प्रावीण्य मिळवलेल्या विद्यार्थिनींच्या सत्कार समारंभात ते प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. संस्थेचे मुख्य मार्गदर्शक डॉक्टर जगन्नाथ पाटील यांनी नमूद केलं की शहीद महाविद्यालयाच्या विद्यार्थिनींनी केवळ स्थानिक नव्हे तर जागतिक पातळीवरती आपलं अस्तित्व निर्माण करावं. त्यांच्या कलागुणांनी आणि जिद्दीनं महाविद्यालयाचं नाव अभिमानानं उजळावं. दरम्यान SNDT महिला विद्यापीठ आयोजित प्रादेशिक युवा महोत्सवात शाहिद महाविद्यालयाच्या विद्यार्थिनींनी 26हून अधिक कलाप्रकारांच्यामध्ये भरघोस यश संपादन करत आपल्या प्रतिभेचा ठसा उमटवला आहे. या विद्यार्थिनींचा सत्कार समारंभ मोठ्या उत्साहात पार पडला. प्रादेशिक युवा महोत्सवात लिटरेचर, डान्स, थिएटर इव्हेंट्समध्ये जनरल चॅम्पियनशिप मिळवत शहीद महाविद्यालयानं आपलं नाव सुवर्ण अक्षरांनी कोरलं. तर मध्यवर्ती युवा महोत्सवातील लिटरेचर इव्हेंटमध्ये देखील जनरल चॅम्पियनशिप मिळवून विद्यार्थिनींनी महाविद्यालयाचा लौकिक आणखी वाढवला आहे. दरम्यान यावेळी SNDT आयोजित क्रीडा महोत्सवात खो खो या क्रीडा प्रकारात तृतीय क्रमांक पटकावणाऱ्या विद्यार्थ्यांचा देखील विशेष सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाचं स्वागत आणि प्रास्ताविक प्राचार्य प्रशांत पालकर यांनी केलं, तर समन्वयक म्हणून प्राध्यापक दिग्विजय कुंभार यांनी भूमिका पार पाडली. सूत्रसंचालन प्राध्यापिका तेजस्विनी यांनी तर आभार प्रदर्शन प्राध्यापिका शुभांगी भारमल यांनी केलं. यावेळी सूर्यकांत जांभळे, उपप्राचार्य सागर शेटगे, प्राध्यापक विशाल सिंग कांबळे, प्राध्यापिका सिद्धता गौड, शिक्षक वर्ग, शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.